नमस्कार सर्वांशी आज मी मुद्दा म्हणून संवाद साधतोय. मित्रांनो, हा भारत देश आपला आहे. त्या भारत देशातली ही खेडीपाडी आपली आहेत आणि त्या खेड्यापाड्याची समृद्धी वाढवावी, कनेक्टिव्हिटी नीट व्हावी म्हणून रस्ते केले जात आहे, चांगल्या शाळा निर्माण केल्या जात आहे किंवा वेगवेगळी बांधकामं चालू आहेत. खरं तर हे सगळी जी सार्वजनिक मालमत्ता आहे ही सगळी आपली मालमत्ता आहे, देशाची मालमत्ता आहे, ती आपली मालमत्ता आहे आणि तिच्यावरती आपण सगळ्यांनी प्रेम केलं केलं पाहिजे. आज मला जे निदर्शनास येत आहे, मी akole तालुक्यात जवळजवळ खूप कामं चालू आहेत, akole मतदारसंघातच खूप कामं चालू आहेत आणि काही कामं पूर्णत्वाला गेली, तर रस्ते झालेत, काही बिल्डिंग झाल्यात, काही तलाठी कार्यालय झाले. त्यातली कामं चांगली व्हावीत, चांगल्या दर्जाची व्हावीत यासाठी मी कायम आग्रही राहील. जी काही कामं निकृष्ट असतील तर त्या ठेकेदारांची खैर केली जात नाही, त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई किंवा आता पुढच्या काळामध्ये जी खराब कामं आहेत हे ठेकेदार काही दिवसासाठी निलंबित व्हावे अशा पद्धतीने सगळ्या कारवाया चालू आहेत. पण हे ठेकेदारांवरती कारवाई करत असताना माझ्या हे पण निदर्शनास येत आहे, आमचे अधिकारी एवढे चांगलं काम करताय, पण हे निदर्शनास येत आहे की नवीन झालेले रस्ते, मग तो तुमचा देवठाणचा रस्ता असेल, akole सिन्नर रस्ता असेल, मधल्या काळामध्ये कुणीतरी शेतीची पाईपलाईन टाकायची होती, खंदून टाकला दिवसाढवळ्या. खरं तर परवानगी घ्यायला पाहिजे, मग रस्ते तुम्ही त्याला नवीन बरेच पर्याय आहेत की तुम्ही खालून त्याला होल टाकून तुम्ही रस्ते त्या खराब न करता, खन न खणता हे रस्ते आपण पूर्णत्वाला नेऊ शकतो. परंतु तसं होताना दिसत नाही. लोक रस्त्यावर रात्रीचं नवीन रस्ता होतो, आठ दिवस नाही होत तर रात्रीचं कोणीतरी शेतकरी येतो, रस्ता खंदून टाकतो, कोणीतरी नळ पाण्यासाठी येतो, रस्ता खंदून टाकतो आणि तो साधं तो रस्ता परत पूर्ववत करून देण्याची तस्ती सुद्धा घेत नाही. किंवा बऱ्याच वेळा काय गुटखा खाणारी जी मंडळी आहे, चांगला कलर दिलेला आहे, जातो आणि त्या पचकन पिचकारी मारून त्या जागेवरती मोकळा होतो, तो परिसर खराब करतो. मग ह्या अशा परिस्थितीमध्ये खरंच आपण देशावरती प्रेम करतो का, खरंच आपल्या मातृभूमीवर, आपल्या गावावरती प्रेम करतो का, तालुक्यावरती प्रेम करतो का, असा कधी कधी काहींच्या बाबतीत प्रश्न पडतोय. तर माझी विनंती राहील या निमित्तानं, रस्ते पूर्ण व्हायच्या आधीच तुम्ही काही जे काही पाईप टाकायचे ते टाकून घेतले पाहिजे, तुम्हाला जे काही नळ योजनेचे पाईप टाकायचे ते टाकून घेतले पाहिजे. रस्ता झाल्यानंतर तुम्ही असं नाही केलं पाहिजे आणि करायचं म्हटलं तर तुम्ही प्रशासनाची परवानगी घ्या आणि रीतसर काही जे आहेत ते पैसे भरून तो रस्ता पूर्णत्वाला तुम्ही नेला पाहिजे. पण असं बऱ्याच वेळा होताना दिसत नाही, हे बेजबाबदार नागरिकाचं लक्षण आहे. त्यामुळं आम्ही जर आमची जबाबदारी पार पाडतोय तर एक नागरिक म्हणून तुम्ही पण आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. परत एकदा सगळ्यांना विनंती आहे की कृपा करून रक्ष रस्ते खंदू नका.
कृपा करून सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करू नका. ही सगळी मालमत्ता देशाची आहे, आपली आहे. दुसरं हे पण निदर्शनास येते की काही जे तुमचे फॉकलंडवाले, बुलडोझरवाले आहेत तर ते डायरेक्ट रस्त्यांवरती बुलडोझर उतरवणं, त्याच्यावरून चालवणं असा सगळा प्रकार होतोय. त्यामुळे रस्त्याची नुकसान होती. बऱ्याच वेळा त्यांच्यावर कारवाई करायची वेळ येते. मला वाटतं कुणावरती कारवाई करायची वेळ आली नाही पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे. आणि जे शेतकरी आहे, ज्याच्या शेतात कामाला न्यायचं, तर त्यानंच आग्रही राहिलं पाहिजे की बाबा रस्त्याचं नुकसान करू नको. गावकऱ्यांनी आग्रही राहिलं पाहिजे की अरे हे तू नुकसान करतोय. खरं तर ह्या ज्या घटना होत्या याची कुणीही माहिती देत नाही. याचं सगळ्यात वाईट आहे, कुणीच यांना जाब विचारत नाही. बरेच नेते मंडळी रस्त्यानं प्रवास करतायत आणि शेजारी मात्र कुणीतरी खंदत असतो. मग नुसते भाषणापुरते आपण नेते मंडळी आहे का, हा पण कधी कधी प्रश्न पडतोय. म्हणून ह्या सगळ्यासाठी सगळ्यांनी काम करा. विनाकारण बऱ्याच ठिकाणी असं पण घडतंय की काही नेते मंडळी जाते बळच कामं बंद पाडतायत, तर तसं करू नका. तुमच्या ज्या काही सूचना असतील त्या स्वागतार्ह आहे. तुम्ही रितसर आमच्या पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटकडे तक्रार करा. त्यानुसार त्या ठेकेदारावरचं जे काही कामं निकृष्ट असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्याकडून चांगली कामं करून घेतली जाईल. पण ह्यासाठी सगळ्या मायबाप जनतेचं मला सहकार्याची अपेक्षा आहे. मला थेट मीडिया पुढे यावं लागतंय. खरं तर बऱ्याच दिवसापासून हे चालत होतं. मी आज त्याच्यात सुधार होईल, उद्या सुधार होईल, पण आता एवढी रस्त्यांची संख्या वाढली आहे, चांगले रस्ते होत आहे आणि हे जर रस्ते असेच जर तोडणार असतील तर मग उपयोग नाही आहे, काम करून उपयोग नाही. मग कधी कधी वाटतं का पहिले नेते बरे होते, तर त्यांनी चाळीस चाळीस वर्षे खड्डे ठेवले, कामं नाही केले, त्यामुळे असं काही लक्ष ठेवायची गरज पडत नव्हती, असं कधी कधी वाटायला लागतंय. जर तुमची खरोखर अपेक्षा असेल का तालुक्यातले रस्ते चांगले व्हावेत, शाळा चांगल्या व्हाव्यात, बाकीच्या मूलभूत सुविधा चांगल्या व्हाव्यात, तहसील कार्यालय व्हावं, बसस्थानक व्हावं, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या सगळ्या मूलभूत सुविधांवरती मी काम करतोय. बरेच जण सहकार्य पण करतायत, परंतु असे जे कोण आहेत की ज्यांना ही सामाजिक भान नाही, तर त्यांच्यात भान निर्माण करा, त्यांना तुम्ही गावकरी जाब विचारा, ही तुम्हाला विनंती करण्यासाठी आज तुमच्या समोर येतोय. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करून मी थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.